बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण निफाड तालुक्यातून. निफाड तालुक्यातील लासलगाव जवळील कोटमगाव येथील द्राक्ष उत्पादक शेतकरी मंगला संजय गांगुर्डे यांच्या गट क्रमांक 236मध्ये 2 एकर क्षेत्रावर द्राक्षबाग लावली होती. मात्र गेल्या 3 ते 4 वर्षापासून सातत्याने पडणारी गारपीट, अवकाळी पावसामुळे त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं यंदाही अवकाळी पाऊस आणि सतत ढगाळ वातावरण झाले होते. द्राक्षबागेची फळधारणा न झाल्यामुळं पंचनाम्यासाठी तलाठी व कृषी अधिकारी यांना सांगितले, मात्र ते देखील न आल्यामुळं त्यांच्यावर कर्जाचे डोंगर वाढले. या आर्थिक संकटाने संतप्त होऊन त्यांचा मुलगा संजय गांगुर्डे यांनी टोकाचे पाऊल उचलत द्राक्षबागेवरच कुऱ्हाड चालवली आहे. त्यांनी आपल्या हाताने संपूर्ण द्राक्षबाग भुईसपाट करण्यास सुरुवात केली असून पुढील हंगामात काहीतरी लहान मोठे पीक घेऊन कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मात्र यावेळी मजुरी देण्यासाठी हातात पैसा नसल्यानं त्यांनी आप्तेष्ट आणि भाऊबंदांची मदत घेत द्राक्षबाग सपाट करण्याचं काम सुरू केलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी, निफाड.
कारण काय आहे? किती कर्ज घेतलेलं आहे? किती एकरात द्राक्ष बाग लावलेली होती? काय सांगा?
मी आता सध्या द्राक्षबाग तोडायचं कारण असं आहे का 3 ते 4 वर्षापासून मला द्राक्षबागेचं एक रुपयाही भेटलेला नाही आहे आणि लाखो रुपये खर्च करून बी मी कर्ज काढलेलं आहे बँक ऑफ इंडियाकडून. 9 लाख रुपये कर्ज घेतलं होतं बाग उभं करण्यासाठी. ते फेडणं तर नाही झालं, पण त्याचा अजून डोंगर झालेला आहे. आणि कसं तर तलाठी, कृषी अधिकारी आम्ही यांच्याशी संपर्क केला होता का पंचनाम्यासाठी या बा आमच्या भागात, पण अजून तर कोणी आलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळं आता आत्महत्येशिवाय काही पर्याय राहिलेला नाही. आम्हाला असं वाटतं आहे का सरकारनं कर्जमाफी जाहीर करावी.
बंधू संजय पंढरनाथ गांगुर्डे यांनी द्राक्ष शेती 10 वर्षापासून करताय. तर 10 वर्षानंतर 10 वर्ष झाले, सलगच्या 3 वर्षापासून त्यांना द्राक्षाचं उत्पन्न कुठलंही नाही. घरात त्यांना बँकेचं कर्ज घेतलेलं होतं 9 लाख रुपये, ते झालेले आता 18 लाख रुपये. तर या वर्षी मिळेल, त्या वर्षी मिळेल या अपेक्षा पायी 3 वर्षे खूप अजूनच कर्जाचं डोंगर वाढत गेला आणि शेवटी ह्या वर्षी त्यांनी असा निर्णय घेतला का ही द्राक्ष बागच नको आहे मला, छोटं मोठं पीक उभं करून आम्ही आमचा उदरनिर्वाह करू बा, आम्हाला फक्त आम्हाला तुम्ही एवढी मदत करा का कमीत कमी द्राक्ष बाग तोडण्यासाठी थोडीफार आम्हाला मदत करा, अशी त्यांनी विनंती केली. मग मी आलेलो आहे त्यांना मदत करण्यासाठी.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट.
तसेच उपलब्ध सुविधा: प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन. तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह रेसिडेन्शियल NA plot. Address: सूर्य लॉन्स समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.